महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामधील अलीकडील घटनांवर प्रतिक्रिया देताना काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवर कठोर टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्राला लाज वाटावी अशा घटना बीडमध्ये दुर्दैवानं घडत आहेत आणि सरकार काय करतंय हा मोठा प्रश्नच आहे. संगीता तिवारी यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया देताना थोरात यांनी सांगितलं की मला ती आत्ताच बातमी समजलेली आहे. त्या ज्येष्ठ कार्यकर्त्या आहेत, त्यांची काय नाराजी आहे हे मी तपासणार आहे, त्यांच्याशी संवाद देखील साधणार आहे. छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुनरागमनाबाबत थोरात यांनी म्हटलंय की छगन भुजबळ हे राजकारणात सिनियर असं व्यक्तिमत्व आहे. तो अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा निर्णय आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रोटोकॉल संदर्भात थोरात यांनी आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले की आपल्याला अभिमान असला पाहिजे की आपला सुपुत्र हा देशाचा सरन्यायाधीश होतो, कौतुक असलं पाहिजे. प्रोटोकॉल म्हणून चीफ सेक्रेटरी हजर असले पाहिजे होते. मला सुद्धा वाईट वाटलं, त्यांच्या आनंदात प्रोटोकॉल म्हणून गेलं पाहिजे होतं. ते पहिल्यांदा येतात आणि चौथ्या पाचव्यांदा नाही. त्यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्र नेहमी सज्ज आहे.
तर कशाला ते हां कॉन्ट्रोवर्सी
सर, संगीता तिवारी यांनी काँग्रेसवर आरोप करून राजीनामा दिला आहे,
हां, मला आत्ताच ती बातमी समजली. त्या अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्ते आहे पुण्यामधल्या आमच्या. त्यांची काय नाराजी आहे मी आजच आता तपासणार आहे, त्यांच्याशी पाहिजे तर संवाद साधणार आहे.
पण एवढ्या सिनियर लीडर काँग्रेसमधून जात आहे.
हा झालं आता ते, परंतु मी त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब, छगन भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली, काय सांगाल यावर?
हा, ठीक आहे, ते अत्यंत सिनियर असं व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं. त्यांना शेवटी त्याचा निर्णय आणि तो अजितदादांचा पक्षाचा निर्णय आहे, राष्ट्रवादी पक्ष त्यांचा, तो त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
सर, भारताचे सरन्यायाधीश महाराष्ट्र दौऱ्यावर आले, मात्र अनेक वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते अनुपस्थित होते, त्यांनी खंत सुद्धा व्यक्त केली.
नाही, आता खरं म्हणजे एक अभिमान महाराष्ट्राला असला पाहिजे की आपलं एक व्यक्तिमत्व, इथला भूमिपुत्र सुपुत्र होणार का जो देशाचा सरन्यायाधीश होतो, तर कौतुक असलं पाहिजे. आणि त्या पलीकडे जाऊन प्रोटोकॉल म्हणून सुद्धा चीफ सेक्रेटरी तिथे हजर असल्या पाहिजे होता. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं का आपल्या एका सुपुत्राला एवढा सन्मान मिळालेला आहे, त्याच्या आनंदात खरं म्हणजे प्रोटोकॉल म्हणून तर कायमच गेलं पाहिजे, पण ज्यावेळेस प्रथम येत आहेत ते प्रथम येत आहेत का असं चौथ्या पाचव्या वेळेस येतात, असं प्रथम येत आहेत, स्वागताकरता महाराष्ट्र सज्ज झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये आनंद व्यक्त होतो आहे, पण महाराष्ट्र सरकार एवढं उदासीन का हे मात्र समजत नाही.
सर, अमित शहा यांचा 26 तारखेला नांदेडला संभाव्य दौरा आहे, मात्र चर्चा सुरू आहे की काँग्रेसचे आमदार प्रवेश करणार आहे.
मला नाही असं वाटत की काँग्रेसच्या आमची आमदारांची संख्या तुम्हाला माहिती आता काय आहे इथे, त्यामुळे आमदार कोणी मला वाटत नाही माझे आमदार कोणी पक्ष सोडेल असं माझं काही मत नाही.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसकडनं जे जय हिंद यात्रा काढली जात आहे ती यात्रा ही राजकीय यात्रा आहे असं उल्लेख केला.
<laughs> खरं म्हणजे यांची जी यात्रा आहे तिरंगा यात्रा, एक गोष्ट चांगली की तिरंगा हा शब्द त्यांनी मान्य केला, कारण RSSना तिरंगा मान्यच नव्हता त्यांना, अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या ऑफिसवर सुद्धा तिरंगा लावलेला नव्हता. आता तिरंगा मान्य केला ही एक चांगली गोष्ट सोडता कोणता आनंद व्यक्त करून राहिले ते, शस्त्रसंधी झाली आपली, युद्धबंदी झाली, तर काय आनंद मला समजत नाही की ही त्या यात्रा चालली कशा करता. आता खरं म्हणजे आम्ही जे काढतोय आमचं, आम्ही कायमच या देशाच्या सार्वभौमत्वाकरता देशाची राज्यघटना जपावी म्हणून काम करणारा काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून जय हिंद आम्ही म्हणतो, देशातले सगळे बरोबर घेऊन देशाला ताकद देण्याचं काम त्यामधून आम्ही करतो आहोत.
साहेब, काल भाजपाचे नेते खासदार अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्या घरी जाऊन प्रवेश केलाय, त्यामुळे ते राजकीय चर्चेला उधाण आलं.
घरी जाऊन भेट घेतली.
नाही, चर्चा काय करणार, ते BR Kadam आमचे अत्यंत ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आहे, अध्यक्ष म्हणून सुद्धा नांदेडचं काम त्यांनी नांदेड जिल्हा सांभाळलेला आहे आणि पक्षाच्या पलीकडं जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन भेटीगाठी तर करू शकतं कुणी कोणाच्या, ते काही व्यक्तिगत हे नसतं याच्यामध्ये, राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत संबंध वेगळे. मला वाटतं व्यक्तिगत संबंधामधून गेले असतील.
सर, मोदी सरकारकडून बाहेर देशात जाऊन त्यांची ही जे सिंदूर आहे युद्ध, त्याच्यावर सांगण्यासाठी त्यांनी आता जे काही समिती केली त्या समितीचं त्याचा बहिष्कार टाकावा असं राऊत म्हणतात.
सपाटा लावला.
नाही, आता असं आहे की त्यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं काही धोरण घेतलेलं आहे, काही लोक जात आहेत, भारताची बाजू मांडण्याचं काम त्यामध्ये करायचं आहे. जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या निमित्तानं चर्चा होईल आणि देश म्हणून ज्यावेळेस विषय येईल, परराष्ट्रीय धोरणाचा असेल किंवा संरक्षणाच्या बाबतीतला असेल, त्यावेळेस काँग्रेस कायम कोण जे असेल सरकार कोणतं त्या सरकारच्या पाठीशी राहते. अपेक्षा एवढीच असते की सरकारनं चांगलं काम करावं आणि या देशाचा अभिमान वाढवावा, ही अपेक्षा त्यामध्ये असते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आलेल्या आहेत. महाविकास आघाडीसोबत लढणार का स्वतंत्र लढणार?
आम्ही आता एकत्र बसू, आम्ही चर्चा त्यामध्ये करून आम्ही पुढं जाऊ. जे जे योग्य पद्धतीनं होऊ शकतं ती प्रत्येक गोष्ट आम्ही करू. काँग्रेस यामध्ये सगळ्यांना बरोबर घेण्याचा, समविचारी सर्वांना बरोबर घेण्याचा, भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या विरोधामध्ये ताकद उभ्या करण्याकरता बरोबर घेण्याची पद्धत तर आमची आहेच आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
ते बीडचे पालकमंत्री स्वतः अजित पवार आहेत, मात्र ज्या पद्धतीनं मारहाणी.